सुनावणीनंतर आता असीम सरोदे बोलतायत, थेट जाऊयात.
ब्राह्मणवाद आणण्याचा आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत. ब्राह्मण आणि मराठा याच्यामध्ये नसलेलं एक भांडण उकरून काढण्याचा राजकीय संदर्भ सुद्धा या प्रकरणाला आहे, हे सुद्धा आम्ही सांगितलं. आणि प्रशांत कोरटकर सारखे व्यक्ती म्हणजे प्रवृत्ती आहे, त्यामुळे त्यांच्या विरुद्ध काही ही लढाई नाही. हे जामीनचा अर्ज हा महत्त्वाचा याच्यासाठी आहे की असे लोक, अशा प्रवृत्तीचे लोक, ते ब्राह्मणवादी असो किंवा ते कोणत्याही कट्टरवादी समाजाचे असो, ते असणं चुकीचं आहे, संविधानाच्या साठी ते धोकादायक आहे. आणि त्यामुळे प्रशांत कोरटकर यांचं कंडक्ट आपण पाहिलं, त्याला आपण म्हणतो वागणूक सगळी पाहिली, तर त्या वागणुकीतून हे दिसते की त्यांना कायद्याचा कोणताही आदर नाही, कायद्याच्या कचाट्यातून पळून जाण्याची त्यांची प्रवृत्ती आहे. त्यांनी मोबाईल जरी सबमिट केला असेल तरी सगळा डेटा फॉर्मॅट केलेला आहे. त्यांच्या वकिलांतर्फे जरी सांगण्यात आलं की सी डी आर रिपोर्ट काढलेला होता, त्याच्यामुळे त्यांनी कॉल केलेला आहे स्पष्ट दिसते, परंतु आणखी काही गोष्टी मोबाईलमध्ये होत्या का या तपासण्यासाठी कोणताही वाव प्रशांत कोरटकर यांनी ठेवलेला नाही, कारण की ते शातीर बदमाशाप्रमाणे याच्यात वागलेलं आहे. आणि माझं तर म्हणणं आहे, मी कोर्टाच्या बाहेर सांगतो, मी कोर्टात सांगितलेलं नाही की काही अत्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या संपर्कात ते आहेत, इथल्या सुद्धा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या संपर्कात ते कोल्हापुरातले आहेत आणि त्यांच्या सांगण्यानुसार मोबाईल मधला डेटा इरेज करणं, सगळा मोबाईल साफ करून मग सबमिट करणं, अशा प्रकारचे कामं ते करत आहेत. जर त्यांचं सगळं खरं आहे, त्यांचा उद्देश चांगला होता, तर मग दुसरा मुद्दा महत्त्वाचा ठरतो की प्रशांत कोरटकर यांना एवढा राग कशाचा आला, एवढा राग कोणत्या व्हिडिओचा आला ज्याच्यामध्ये इंद्रजीत सावंत यांनी एखादं ब्राह्मण द्वेषी वक्तव्य केलेलं आहे. आणि मी हे सुद्धा स्पष्टपणे आज इंद्रजीत सावंत इथे हजर आहेत, ते इतिहासाचे अभ्यासक आहेत, महाराष्ट्राला त्यांचा परिचय आहे. कोर्टासमोर त्यांच्या उपस्थितीत ते सांगितलेलं आहे की जर इंद्रजीत सावंत यांनी कोणतंही वक्तव्य ब्राह्मण विरोधी, ब्राह्मण द्वेषी अशा प्रकारचं केलं असेल तर इंद्रजीत सावंत हे माझे क्लायंट असले तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, परंतु त्यांनी असं काही केलेलंच नाही. त्यामुळे ज्या आधारे प्रशांत कोरटकर यांना राग आला तो व्हिडिओ कोणता होता हे प्रशांत कोरटकर यांना अटक केल्याशिवाय तर कळणार नाही. प्रशांत कोरटकर कायद्याला कोणतंही सहकार्य करत नाही आणि त्यामुळे त्यांना जामीन मिळायला नको अशा प्रकारचा आज युक्तिवाद आम्ही केलेला आहे आणि उद्या यावर न्यायालय निर्णय देईल.
ए आय सारखी आधुनिक टेक्नॉलॉजी आहे,
तर तुम्ही न्यायालयात
शिवाजी महाराज हे आपलं आराध्य आहे. त्याच्यामुळे माझ्यासारख्या छोट्या माणसाने इतक्या मोठ्या.
हे स्वतःहून पोस्ट केले.
हे बघा, सोशल मीडियावर जेव्हा त्यांचं कॉन्व्हर्सेशन रात्री बारा नंतर झालेलं आहे, आता साधारणतः एखादा अनोळखी माणूस दुसऱ्याला, अनोळखी व्यक्तीला रात्री बारा नंतर काही कॉल करत नाही. खूप अर्जंट असेल किंवा रक्त पाहिजे अशा रेअर गटाचा आहे, तुमच्याचकडे आहे, तुम्ही द्या म्हणून रात्री फोन करू शकतो एखाद्या. पण एवढ्या रात्री इंद्रजीत सावंत यांना फोन करायची काय गरज आहे? आणि मग रात्री फोन करून शिव्या द्यायच्या, ब्राह्मण द्वेषी असल्याचं बोलायचं, मराठा समाजामध्ये ब्राह्मण समाजामध्ये तेढ निर्माण करायची. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या महाराष्ट्राचे मालक आहेत, बॉस आहेत. आताही वैचारिक वारसा आपण त्यांचा पाळतो आणि त्यांच्याबद्दल इतकं वाईट वक्तव्य करायचं की तुम-, त्यांचे बायोलॉजिकल फादर कोण आहे हे शोधा वगैरे असं म्हणायचं, हा थेट अपमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा. मग असं वक्तव्य रात्री केलं असेल आणि एक इतिहास तज्ज्ञ माणूस जो संवेदनशील असतो बरेचदा, जे इंद्रजीत सावंत आहेत, महाराष्ट्राला त्यांची ओळख आहे, ते जर व्यथितून झोपूच शकले नसतील रात्री चार वाजेपर्यंत, मग त्यांना वा-, वाटलं असेल की पहाटे पहाटे आता हा, हा सगळा व्हिडिओ मी लोकांसमोर आणला पाहिजे, की असा एक माणूस आहे वाईट प्रवृत्तीचा आणि त्यांनी ते सोशल मीडियावर टाकलं असेल, त्याच्यामध्ये गुन्हा नाही आहे. सोशल मीडियावर असं काहीतरी पोस्ट करणं हा गुन्हा आहे का? गुन्हा असेल तरी त्यांच्यावर अटक झाली पाहिजे, त्यांना कारवाई झाली पाहिजे, गुन्हा नोंद झाला पाहिजे, पण तो गुन्हा नाही आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी, अ, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे.
पण या सगळ्या युक्तिवाद या सगळ्या युक्तिवादादरम्यान एक गंभीर आरोप न्यायालयात सांगण्यावरून प्रशांत कोरटकरने डाटा इरेज केलेला आहे.
तुम्ही देखील युक्तिवाद करताना त्या ठिकाणी त्यांनी.
काय यामागचे?
तेव्हा महाराष्ट्रातल्या महत्वाच्या I P S अधिकाऱ्यांचे त्यांचे खूप जवळचे संबंध आहेत. त्यांच्या पोस्ट आपण आधीच्या पाहिल्या, त्यांनी सगळे इरेज केलेल्या बऱ्याचशा, पण त्यांच्या पा-, हे माझे मानलेले भाऊ आहेत, ते I P S अधिकारी माझे जवळचे मित्र आहेत, माझे इतक्या वर्षापासूनचे संबंध असलेले या I P S अधिकाऱ्यांसोबत आज मी चहा पितो आहे, अशाच प्रकारचे त्यांचे फोटो आहेत. मग I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या करणं, इच्छित स्थळी बदली नसेल तर कॅन्सल करणं, हे सगळे धंदे जर त्यांचे असतील तर ही वेगळ्या प्रकारची जी समाजसेवा आहे त्याच्याबद्दलचा हिशोब झाला पाहिजे.